श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्यांना कोणाला श्रावण महिन्यामध्ये सेवा करायची असेल त्यांनी या सेवा मी सांगितलेल्या तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. पहिली सेवा आहे श्री स्वामी स्तवन, दुसरी गणपती अथर्वशीर्षम, तिसरी श्री सुक्त, चौथी रामरक्षा, पाचवी शिवमहिम्न स्तोत्र, सहावी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, सहावी श्री शिवकवच स्तोत्र, सातवी श्री कालभैरवाष्टक स्तोत्र, आठवी शिवप्रार्थना आणि नववी आहे श्री स्वामी समर्थांची एक माळ आणि विष्णू सहस्त्रनाम हे एक वेळाच बोलायचं आहे. महालक्ष्मी महात्म्य एक वेळा बोलायचं आहे आणि अकरा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमही बोलायचं आहे. ह्या सर्व सेवा तुम्ही ऐकू शकता, मीन्स श्रवण करू शकता, पठणही करू शकता. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही संध्याकाळी ह्या सेवा श्रवण करू शकता. तेव्हा नक्की याचाही अनुभव घ्या, सेवा करा. सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही तुमच्या जीवनातल्या दिनचर्येमधल्या काही वेळ बाबांसाठी काढून ठेवा आणि बघा तुमच्याकडनं सेवा बाबा नक्कीच करून घेतील. जर तुमची इच्छा असेल तर बाबा नक्कीच त्यांच्या भक्तांकडनं सेवा करूनच घेतात. धन्यवाद.